ओबीसी समाजात आपण येता, काय नेमकं सांगणार, हैदराबाद गॅझेट काय आहे आणि जे मराठा समाजाला आरक्षण देण्यात आलं आहे, जे जी आर काढण्यात आलं शासनाने, त्याचा ओबीसीला काही नुकसान होत आहे का?
की आता ओबीसींना आझाद समाज पार्टीलाच सहकार्य केलं पाहिजे, कारण की ओबीसी समाजासाठी लढणारे आता एकमेव बहुजन नेता म्हणून माननीय चंद्रशेखर आझाद.
आझाद समाज पार्टीचे जे चंद्रशेखर आझाद साहेब आहेत त्यांना ओबीसी समाज एक्सेप्ट करत आहे का? एक एक आरोप जे आहे किंवा मग एक अशी मान्यता आहे ओबीसी समाजाने बाबासाहेबांना एक्सेप्ट नाही केलं, कितपत योग्य आहे, कितपत मला वाटतं की आता ओबीसी समाज बाबासाहेबांना, महात्मा ज्योतिबा फुलेंना यांना एक्सेप्ट केलं पाहिजे? एक स्लोगन सुद्धा लावतो जे तो म्हणतो की सनातन का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. हे हा जो चित्र आहे किंवा हा जो स्लोगन आहे काय दर्शवतोय, देश कुठे चालला आहे, लोकांचे माथे कुठपर्यंत भडकवण्यात आलेले आहे की नागपूर महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगरपंचायत निवडणूक आता येत्या दोन तीन महिन्यातच आहे. काय स्ट्रॅटर्जी आहे, किती सीट आपण जे लढण्याचा प्रयत्न करत आहात ना?
This video is sponsored by Dadaji Hardware. Construction हो या होम सोल्यूशन, दादाजी हार्डवेयर है आपका वन स्टॉप सोल्यूशन.
नमस्कार, Nagpur Samachar twenty फोर मध्ये आपलं स्वागत आहे. ओबीसी आरक्षणासंदर्भात एक मोठा जे आहे ते मोर्चा नागपुरात निघाला. ओबीसीच्या आरक्षणावर मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित झाला आहे. मराठा आरक्षण किंवा एक जी आर जे शासनाने काढला आहे त्यानंतर ओबीसी समाजात एक भीती निर्माण झाली आहे की मराठा समाजाचं आरक्षण देण्यात आलं आहे त्यात ओबीसींचा मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. आपल्यासोबत आझाद समाज पार्टीचे प्रवक्ते गुणवंत गिरीटकर जी आहेत त्यांच्याशी बोलूया आणि हे ओबीसीसाठी सतत काम करत असतात. सर, ओबीसी समाजात आपण येता, काय नेमकं सांगणार, हैदराबाद गॅझेट काय आहे आणि जे मराठा समाजाला आरक्षण देण्यात आलं आहे, जे जी आर काढण्यात आलं शासनाने, त्याचा ओबीसीला काही नुकसान होत आहे का?
म महाराष्ट्रातील ओबीसी समाज जो आहे यात संपूर्ण नुकसान त्या लोकांचं आहे. कारण कसं आहे की हैदराबाद जो गॅजेट आहे, निजामाच्या काळात, मुघलांच्या काळामध्ये त्या गॅजेटमध्ये असं होतं की जातीची उल्लेख केला होता आणि मराठवाडा आणि हैदराबाद हे त्या काळामध्ये एकत्र असल्यामुळे जे लिहिण्यात गेलं लिहिलं गेलं आहे तर तिथे त्या गॅजेटमध्ये मराठ्यांना कुणबी संबोधलं आहे. आज जर तुम्ही हैदराबाद गॅजेट आता महाराष्ट्रात लागू केलं तर महाराष्ट्रात मधील जे ओबीसी आहे त्या ओबीसी लोकांवर अतिक्रमण होईल यात काही शंका नाही.
हम्म.
म्हणून हे सगळं आंदोलन आहे. जेही नेते ते चाहे ते कोणत्याही पक्षाचे असो, जे कार्य करत आहे त्यांचं जे म्हणणं आहे ते अतिशय सत्य आहे. कारण कसं आहे की द इथल्या लोकांना आपण या म्हणजे मराठा समाजाचं आरक्षण ओबीसी समाजाच्या आरक्षणामध्ये टाकून त्यांना इथल्या लोकांना पहिले तुम्ही सत्तावीस पर्सेंटवरून एकोणीस पर्सेंटवर आणला आहे, पुन्हा टाकून इथलं इथलं ओबीसी लोकांचे पूर्ण खच्चीकरण तुम्ही करताय.
हम्म.
अ, चंद्रशेखर बावनकुळे बोलले की काही नेते जे आहेत तर ते ओबीसी समाजाला भटकवण्याचा प्रयत्न करत आहेत. हा जो जी आर आहे तो फक्त आणि फक्त मराठवाडा पुरताच आहे, बाकी एरियासाठी किंवा बाकी महाराष्ट्रासाठी याचा वापर होणार नाही असा जी आर आहे. ओबीसींना भटकवू नका असंही त्यांनी विनंती केली आहे.
सत्तेमध्ये आहे ते, त्यांना आपल्या पक्षाची बाजू मांडणं आहे. सत्य मग वडेट्टीवार साहेब काय ते पण विरोधी पक्ष नेता आहे, ते बोलून राहिले, छगन भुजबळ साहेबही बोलून राहिले. विषय तो नाही, विषय कसा आहे, सत्य काय आहे. तुम्ही लोकांना म्हणजे लो-, लोकांना भूलथाप तुम्ही देत आहे की बाकी लोक देत आहे, हे, हे त्यांनी जाहीर करावं.
हम्म. तुम्हाला वाटतं का की ज्या पद्धतीने हा जो जी आर काढण्यात आलाय तो एका प्रकारे दबाव तंत्रामुळे करण्यात आला? ज्या पद्धतीने मराठा समाजाचे लोक मुंबईला गेले, जो आंदोलन त्यांनी पाच सहा दिवस केला, त्याचा दबाव शासनाकडे झाला आणि त्याचीच पुनरावृत्ती जे आता ओबीसी समाज करताय, ज्या पद्धतीने नागपुरात ओबीसीचा मोर्चा निघाला तसंच काही प्रयत्न करताय सरकारवर दबाव टाकण्याचा?
मराठा समाज जो आहे तो स्वतःचा अधिकार मागत आहे, यात काही दाव शंका म्हणजे शंका नाही. त्यासाठी ते लोक मनोज जरांगे पाटलांसोबत त्यांनी का आंदोलन केलं, सगळं बरोबर आहे, पण तुम्ही मराठ्यांना आरक्षण द्या, पण ओबीसीतलं नका देऊ ना.
हम्म.
आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही त्यांना आरक्षण द्या, पण ओबीसीमधलं नका देऊ.
हम्म. ए, पण आता कोर्टाने हा जो जी आर आहे तो रद्द सुद्धा नाही केला आहे. कोर्टाने एका एका प्रकारे मान्यही केला असा जी आरला, तर मग आता ओबीसींची काय भूमिका असणार?
नाही, कोर्टानं मान्य कुठं केलं आहे?
हां.
मान्य व्हायचं आहे, कोर्टात सुरू आहे,
आतापर्यंत त्याला स्टेही दिला नाही. आता स्टेसाठी गेले होते, स्टे त्यांना मिळाला नाही.
देईल ना. आता कोर्टाचे असे कोणते एका दिवसामध्ये कामं होतात, त्याला वेळ लागेल ना.
हम्म. हम्म.
बाकी नेते लोक सुरुवात करत आहे, लढत आहे, आम्ही त्यांच्यासोबत आहोत, दुसरं काही नाही.
हम्म.
माननीय शेखर सावरबांधे साहेब आहे, विजय वडेट्टीवार साहेब आहे, छगन भुजबळ आहे, मोठमोठे नेते याच्यावर आंदोलन करून राहिले आहे. त्यामध्ये दुसरं काय,
हम्म. तर आपल्याला अ, मराठा समाजाला ओबीसी मध्ये आणू नका ही जी मागणी आहे ती तीच मागणी समोर असणार आहे.
मराठा समाजाला ओबीसीमध्ये
ज्या पद्धतीने जी आर आलेला आहे शासनाचा, त्या जी आर नुसार अ, कुणबी प्रमाणपत्र देण्यात आले, कुणबी प्रमाणपत्र देण्यात आले मराठा समाजाला.
नाही, आमचं म्हणणं असं आहे की हैदराबाद गॅजेटनुसार तिथल्या कुणबी तिथल्या लोकांना जे त्यावेळेस लागू केलं होतं तुम्ही ते इकडं लागू करू नका.
हम्म.
इथल्या इथल्या जर इथं कसा कुणबी तेली हा विषय नाही आहे, इथं विषय आहे ओबीसीचा.
हम्म.
म्हणजे तुम्ही ओबीसी इथल्या ओबीसीवर अतिक्रमण करत आहे, हे याच्यावाला संपूर्ण निचोड हाच निघते की तुम्ही जर महाराष्ट्रात लागू केलं तर इथल्या ओबीसीवर हा अतिक्रमण करण्याचा अधिकार झाला.
हम्म. आझाद समाज पक्षाद्वारे आपण अ, काय भूमिका ओबीसी साठी घेता?
सर्वसामान्य भूमिका जे जे सगळ्या ओबीसीचं जे कल्याण होईल ते, आणि मला असं वाटते की आता ओबीसींना आझाद समाज पार्टीलाच सहकार्य केलं पाहिजे, कारण की ओबीसी समाजासाठी लढणारे आता एकमेव बहुजन नेता म्हणून माननीय चंद्रशेखर आझाद हे आजच्या आजच्या काळात हा एकमेव नेता केंद्रात दिसून येते. म्हणून आम्ही सर्व जे मंडळ आहे, ओबीसीचे काही काही लोक आहे, मोठमोठे लोक आहे, जे ओबीसी समाजातले सगळे लोक यात जुळून राहिलो आणि आम्ही हे कार्य करून राहिलो.
आझाद समाज पार्टीचे जे चंद्रशेखर आझाद साहेब आहेत त्यांना ओबीसी समाज एक्सेप्ट करत आहे का?
भाई चंद्रशेखर आझाद त्यांचा समाजाबद्दल काय नाही, भारतीय माणूस आहे आणि लढवय्या नेता आहे. त्यामुळं अन्यायाच्या विरुद्ध युवा युवकांचा आदर्श आहे. त्यामुळे ओबीसी का सर्वच लोक त्यांना मान्य करत आहे.
एक एक आरोप जे आहे किंवा मग एक अशी मान्यता आहे ओबीसी समाजाने बाबासाहेबांना एक्सेप्ट नाही केलं, कितपत योग्य आहे, कितपत मला वाटतं की आता ओबीसी समाज बाबासाहेबांना, महात्मा ज्योतिबा फुलेंना यांना एक्सेप्ट केलं पाहिजे?
हे सरासर खोटं आहे की ओबीसी समाज बा बाबासाहेबांना मान्य करत नाही हे कोण सांगितलं आहे? बाबासाहेबांमुळे तर ओबीसी समाज आहे. बाबासाहेबांनी गुरुदक्षिणा महात्मा फुलेंना दिली असं म्हणायला हरकत नाही की ज्यांच्या ज्यांच्यामुळे त्यांनी पहिले ओबीसीचं कलम लिहिलं तीनशे चाळीस, नंतर ते यांनी एस सी एस टीचं कलम लिहिलं. तर त्यावेळेस जर जर बाबासाहेबांना मान्य करत नाही हा हे जे जे उहापोह किंवा जे बातम्या लोक पसरवतात हे साफ खोटं आहे. बाबासाहेब महामानव आहे, ओबीसीच नाही, एस सीच नाही, सर्व सामान्य लोकांचे ते दैवत आहे. छत्रपती महाराज, छत्रपती शिवराय, बाबासाहेब, संभाजी, महात्मा फुले सर्वसामान्य महापुरुष जे लोक जेवढे झाले आहे ते सर्वसामान्य लोकांचे दैवत आहे. त्यामुळं असं कधी होऊ शकत नाही की बाबासाहेबांना मानणार नाही. बाबासाहेबांना, छत्रपती शिवाजी महाराजांना आणि महात्मा फुले साहेबांना आणि जे पेरियार स्वामी वगैरे जे मोठमोठे लोक होऊन गेले, महापुरुष होऊन गेले, या लोकांना हे मागल्या पिढीतले, पूर्व पिढीतले हे महान संत महात्मा होऊन गेले, यांना तर मानणं मानणं तेव्हाच आज देश सुरू आहे. महात्मा आज बाबासाहेबांच्या संविधानावर तर देश सुरू आहे. आज लोक संविधान बदलाच्या गोष्टी करते म्हणून तो ओबीसी समाज आणि एस सी समाज सामोर येऊन राहिला आहे. असं आहे.
एक एक प्रश्न त्याच्या व्यतिरिक्त आता एक घटना झाली आणि त्यांनी दे त्याचं सगळं लक्ष जे आहे देशाने तिथे तिथे एकवटलं, ते म्हणजे भूषण गवई यांच्यावर जुत्या फेकण्याचा जो एक इन्सिडेंट झाला, त्याला कशा पद्धतीने आपण बघताय?
त्याला मी महामूर्खपणा म्हणू शकतो. जर एक कोणी म्हणतात की तो एक मूर्ख माणूस एक ॲडव्होकेट झाला आहे आणि त्या ॲडव्होकेटला तो त्याला एवढं कळलं पाहिजे की बा आपण सुप्रीम कोर्टासमोर उभा आहोत आणि तो जुता फेकतो आणि त्याला गवई साहेबांनी माफी देऊन टाकली, बा त्यावर कारवाई नाही केली. पण कसं आहे, हे महानता झाली, कारवाई नाही केली, पण तो ज्यांनी जो जोडा फेकला तो सुशिक्षित माणूस आहे, पण त्याला सुशिक्षित म्हणता येत नाही. तो माझ्या मते ह्युमजिकल माणूस आहे, त्याला म्हणजे कवडीची अक्कल नसल्यासारखं. एक साधारण माणसाला एक एक कोणत्याही पदाची गरिमा असते, मग तो माणूस कोणत्याही समाजाचा असो, कोणत्याही धर्माचा असो, त्या पदावर आहे.
ज्या पदावर तो व्यक्ती आहे त्या पदाचा सन्मान असतो, माणसाचा नाही.
हम्म.
तो पद कोणता आहे? सुप्रीम कोर्ट आहे, म्हणजे मुख्य न्यायमूर्तीचे पद आहे, त्या त्या पदाचा सन्मान असतो. तर त्या पदावर त्या पदाला म्हणजे ते एक एक चिल्लर माणूस ज्याची काही त्या पदाबद्दल हैसियतही नाही आहे, त्या तो असा माणूस तो रामकिशोर नावाचा जो बी कोणी आहे तो तो जो जोडा फेकतो तर त्याला काय अर्थ, महामूर्खपणा आहे.
पण तो एक एक स्लोगन सुद्धा लावतो जे तो म्हणतो की सनातन का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. हे हा जो चित्र आहे किंवा हा जो स्लोगन आहे काय दर्शवतोय? देश कुठे चालला आहे, लोकांचे माथी कुठपर्यंत भडकवण्यात आलेली आहे की एक सी जे आयवर जुता फेकण्यासाठी लोक घाबरत नाही आहे. आणि हे मागील तुम्हाला वाटतं की मागील दहा बारा वर्षात जास्त प्रमाणात झालं आहे, लोकांच्या मनात धर्माबद्दल जे आहे खूप काही गोष्टी टाकण्यात आल्या आहे, त्यामुळे ज्या पद्धतीने एक टिप्पणी सी जे आयने सुद्धा केली होती त्याला ॲक्सेप्टच नाही करू शकत, म्हणून आता जुता फेकू सी जे आयपर्यंत
कसं आहे, सनातन का अपमान ना नाही सहेगा हिंदुस्तान वगैरे हे स्लोगन म्हणून काही अर्थ नाही.
नाही सगळ्या
स्लोगन तर आता हे पाहिजे जे भाई चंद्रशेखर आझाद म्हणतात, जे त्या त्यांच्याबद्दल जे ते आज देशाला युवा युवकांना रोजगाराची गरज आहे, ह्या ह्या गोष्टी आहे ना. हे काय कोणी आला जोडा फेकून दिला, तो एवढा हुशार थोडी आहे, तो गोल्ड मेडलिस्ट आहे, म्हणजे असा गोल्ड एक सुवर्ण पदक विजेता माणूस एवढं चिल्लर काम करतोय, त्याला काही अर्थ नाही आहे.
हम्म.
असं आहे ना. आज आज तुम्हाला आज आजच्या काळात भारताला याची गरज आहे. उद्योगे नासती दारिद्र्यम, जो उद्योग आणले पाहिजे, म्हणून उद्योगे नासती दारिद्र्यम जपतो नासती पातकम मौनच्च कलहो नासती नासती जागृत भयम. म्हणजे आज आज भारताला उद्योगाची गरज आहे आणि कसं आहे की एक चांगला नेत्याची गरज आहे, म्हणून आम्ही लोक समाज आझाद समाज पार्टीमध्ये जुळलेलो आहोत आणि या समाज या पार्टीचा आम्ही संपूर्णपणे कार्यकर्ता आहोत.
हम्म.
आज आम्ही ओबीसी समाज संपूर्णतः या पार्टीसोबत जुळायला तयार आहे आणि जुळत आहे आणि बहुजन नेता म्हणून माननीय भाई चंद्रशेखर आझाद हे समोर आले आहे. त्यामुळं आता मागं पलटणं शक्य नाही आणि आम्ही नेहमी वारंवार प प्रगतीपथावर राहू असं आम्हाला वाटतं.
नागपूर महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगरपंचायत निवडणूक आता येत्या दोन तीन महिन्यातच आहे. काय स्ट्रॅटर्जी आहे, किती निव सीट आपण जे आहे लढण्याचा प्रयत्न करत आहात? नागपुरात महानगरपालिका संदर्भात अगर स्पेसिफाय आपण बोलले तर काय एकशे एकावन्न सीट जे पूर्ण आहे त्यात लढण्याचा प्रयत्न आहे की काही स्पेसिफिक सीट जे आपण लढणार आहात?
पक्ष आहे तर निवडणूक लढणारच आहोत, जिंको हारो हा नंतरचा प्रश्न आहे. कसं आहे, आमची तयारी सुरू आहे.
हम्म.
आम्ही वार्डा वार्डात वार्ड बांधणी, प्रभाग बांधणी सर्व आमचे सुरू आहे आणि ज्यावेळेस निवडणुका लागेल त्यावेळेस आम्ही लोकांना आम्ही आमच्या चांगल्या कार्यकर्त्यांना जो होतं करू कार्यकर्ते आहे अशाच लोकांना तिकिटा देऊ, जे विकासाचे चांगले कामं करेल त्याच लोकांना तिकीट देऊ.
हम्म. तर पण प्रश्न हा आहे की पूर्ण सीटवर लढणार आहात की काही स्पेसिफाय सीट आपण कन्फर्म केली आहे की इतके सीटवर लढणार आहात? त्या व्यतिरिक्त काही गठबंधनचा काही स- इथे विषय आहे का नागपुरात?
ह्या गठबंधन वगैरे जे करायचं आहे याचा सर्व निर्णय जे आहे श्रेष्ठी लोक घेतील.
हम्म.
जे श्रेष्ठी लोक पक्षश्रेष्ठी घेतील तोच निर्णय लागू होईल. आज तर आम्ही काही असं ठरवलं नाही.
हम्म.
पक्षश्रेष्ठी पक्षश्रेष्ठी मिटिंग घेतील, त्यामध्ये नंतर कळेल सगळं.
तर आझाद समाज पार्टी नागपुरात आपला खाता उघडणार आहे का असं वाटतंय का?
नागपुरात नाही, महाराष्ट्रामध्ये खाते उघडलं आता, चिंता नाही, शंभर टक्के.
हम्म. काय इथे महापौरचा विचार सुरू आहे का?
नाही, आता आता एकदम अजून झाड लावलं आहे आता जेमतेम, फळं आतापासूनच कसं आम्ही टाकू, पण आम्हाला माहीत आहे, विश्वास आहे आम्ही निवडून येऊ.
हम्म. तर हे होते गुणवंत गिरडकरजी, जे प्र प्रवक्ते आहेत आझाद समाज पार्टी कांशीराम यांचे. त्यांनी विविध विषयावर आपली आपले मत मांडले आणि कशा पद्धतीने आझाद समाज पार्टी समोर कार्यरत असणार आहे त्याबद्दल माहिती दिली.